हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट. Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
अखिल भारत कृषी गोसेवा संघाच्या मार्फत अ, गोरक्षक सौरभ सोनवले, मानद प्राणी कल्याण अधिकारी यांच्या वतीनं phaltan तालुक्यातील सरडे या ठिकाणी जे सर्वे नंबर सहाशे एकोणऐंशी वरती मोठ्या प्रमाणावरती जे काही अ, वन विभागाच्या क्षेत्रावरती अतिक्रमण करण्यात आलेलं आहे, मोठ्या प्रमाणावरती तिथं बांधकाम करण्यात आलेलं आहे, याच्या संदर्भात वेळोवेळी पाठपुरावा ते घेत आहेत. हा पाठपुरावा घेत असताना त्यांनी दिनांक सात आठ तारखेला म्हणजे तीन दिवसापूर्वी अ, वने व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीरजी मन मुनगंटीवार साहेब यांच्याशी भेट घेऊन पत्रव्यवहार केला आहे आणि त्यांनी या संदर्भात प्रधान सचिव वने विभाग अ, रेड्डी साहेब यांना अ, आदेश केलेले आहेत की हे सर्व प्रकरण तपासावं आणि त्वरित याच्यावरती कारवाई करावी. यानंतर आम्ही phaltan परिक्षेत्र अधिकारी अ, यांच्याशी भेट घेतली असता या प्रकरणासंदर्भात सर्व जे काही तक्रार अर्ज वगैरे आहेत ते आता वन परिक्षेत्र phaltan यांच्याकडे आलेले आहेत. तरी याच्यावरती त्वरित कारवाई व्हावी, कारण की त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती त्या वनक्षेत्रामध्ये अ, प्राण्यांचा वावर असतो. ससे असतील, अ, लांडोर असेल, मोर असेल, अ, त्याच्यानंतर कोल्हे असतील, अशा विविध प्राण्यांचा तिथं वावर आहे आणि त्याच जागेवरती अतिक्रमण झाल्यामुळे त्या प्राण्यांना आता तिथून अ, राहण्याला जागा तिथून शिल्लक राहिलेली नाहीये आणि इथं मानवनिर्मित असं तिथं मोठ्या प्रमाणावरती अतिक्रमण झालंय. दोन दोन तीन तीन मजल्याच्या धार्मिक स्थळं बांधून एक मोठ्या प्रमाणावरती जागा बळकवण्याचा प्रयत्न होतोय. तर अ, आता जे काही आपले सौरभ सोनवले मानद प्राणी कल्याण अधिकारी आहेत यांनी अ, वनक्षेत्र अ, परिक्षेत्र phaltan यांना अ, आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. जर याच्यावरती जर कारवाई झाली नाही तर पंधरा ऑगस्ट या दिवशी या अ, अ, ऑफिस समोर येऊन सौरभ सोनवले आत्मदहन करतील. तरी आमची वन परिक्षेत्र phaltan यांना अधिकारी यांना विनंती आहे की तुम्ही त्वरित या सर्व गोष्टीची पाहणी करावी आणि याच्यावरती कारवाई करावी.
सरडे या भागात वन फॉरेस्ट या जागेत मोठ्या प्रमाणात गोहत्या होत असून व गो गोतस्कर मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहे. म्हणून मी काल वनमंत्री सुधीर मुनगंटीवार या साहेबांची गाठ घेतली व त्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक जवळजवळ अर्धा तास बैठक झाली मंत्रालयात. त्यांनी तत्वरित प्र- कारवाई कारवाईचे आदेश दिलेत. जे कोणी कारवाई जे कोणी असतील अधिकारी दोषी त्यांच्यावर सस्पेंडची बी कारवाईचे आदेश त्यांनी दिले आहेत. ताबडतोब अतिक्रमण हटवून गोहत्या करणाऱ्यांना शिक्षा देऊन लवकरात लवकर कारवाई करण्यात असे सांगितले आहे.
अ, दिनांक आठ अ, ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अखिल भारत कृषी गोसेवा संघ पश्चिम महाराष्ट्र यांचा अर्ज आमच्या वरिष्ठ कार्यालयातून आम्हाला काल प्राप्त झाला. त्यानुसार आम्ही सदर घटना या- यापूर्वी पण सदर व्यक्तीशी आमची चर्चा सुरू होती त्या संदर्भात. यापूर्वी त्या गो जे काही आहे सरडे गावामधील अतिक्रमणाचा विषय, यापूर्वी त्यामध्ये अतिक्रमणधारकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत, कारवाई सुरू आहे. पण परंतु या अनुषंगाने अर्ज प्राप्त झाल्यामुळे आम्ही परत नव्याने त्या ठिकाणी जाऊन पंच स्थळ स्थळ पाहणी करून पंचनामा करून नव्याने गुन्हे दाखल करणार आहोत व आमची अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई सुरू करणार आहोत. अ, अतिक्रमण मोठे असल्यामुळे नक्कीच आम्हाला थोडा कालावधी लागणार आहे, कारण सरकारी प्रोसिजर आहे. सरकारी प्रोसिजरप्रमाणे आम्ही निश्चित अतिक्रमण अ, निष्कासित करू याचं आम्ही आश्वासन देतो.
असंही म्हटलं जातं की या अतिक्रमणामध्ये अ, राजकीय हस्तक्षेप होतोय.
नाही, या यापूर्वी कधी तसा हस्तक्षेप आतापर्यंत तरी झाला नाही आहे किंवा कोणाचा फोन वगैरे आला नाही आहे.
ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाची प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर, एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी. आपला प्रवेश आजच निश्चित करा. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.